नमस्कार मित्रांनो, एक दुःखद अशी बातमी आहे. एका कोवळ्या फुलानं आईच्या खुशीत प्राण सोडावं हे खरं तर नियतीनं आखलेलं डाव असावं असं या ठिकाणी वाटतोय. याबद्दलच या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः त्या कोवळ्या फुलाला या ठिकाणी आईच्या कुशीत सोडलेल्या या कोवळ्या फुलाला संपूर्ण महाराष्ट्रभरावरून श्रद्धांजली या ठिकाणी वाहण्यात येतोय. एका कोवळ्या फुलानं आईच्या कुशीत कशा पद्धतीने प्राण सोडलेला आहे, प्रत्येकांच्या हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू या ठिकाणी येणार आहे. बघा, माणुसकी धावली पण व्यर्थ ठरलं. हृदयद्रावक घटनेने सारेच गहिवरले, अश्रूंना देखील उरला नाही पारावर. बघा, अश्रूंना देखील या ठिकाणी पारा उरला नाही. खरं तर माणुसकी धावली, परंतु सगळं जे काही आहे नीती पुढे आपण हतबल आहोत. सर्व काही या ठिकाणी व्यर्थ ठरलेलं आहे. बघा, त्या कोवळ्या फुलानं या आईच्या खुशीत प्राण सोडावं, खरं तर ही कसली शोकांतिका आहे. बघा, एका काळ कधी कोणासाठी थांबत नाही. रविवारच्या पहाटे म्हणजे कालच्या घडीला या ठिकाणी दबा धरून बसलेला काळ मंसुरी कुटुंबियाच्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस ठरला. चौघांवर अकाली संकट घेऊन आला अन त्यांना यमसदनी घेऊन गेला. यात वर्षाच्या निष्पाप युसुफने आई शिफाच्या कुशीत आगीच्या ज्वाळाशी सामना करीत अखेरचा श्वास या ठिकाणी घेतलेला आहे. या हृदयद्रावक घटनेचे सारेच गहिवरले, हंबरला फोडला, न कळत अश्रूंना पारावर उरला नाही. माणुसकी धावून आली पण प्रत्यक्ष व्यर्थ ठरल्याचे सूर घटनास्थळी या ठिकाणी उमटलेला आहे. बघा, काळ कधी कोणासाठी देखील थांबत नाही. अक्कलकोट MIDCतील उस्मानभाई मंसुरी यांचा सेंट्रल टेक्स्टाईल या घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे संपूर्ण शहरभर पसरले. या सेंट्रल टेक्स्टाईल नामक हॉटेल बनवण्याचा जो कारखाना आहे येथेच ते आपल्या कुटुंबियासमवेत वास्तव्यात होते. बाजूलाच अन्य कामगारांचं कुटुंब होतं. मूळचे ते मुंबईचे असलेल्या उस्मानभाईची जवळपास 30 वर्षाहून अधिक काळ सोलापुरातच गेलेली. अनेकांना त्यांनी अलिशान घरे बांधून दिली होती. मात्र कामगारासमवेतच राहिले आणि कारखान्यात झालेली जी घटना आहे ती अख्ख्या सोलापूरकरांनाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला चटका लावून देणारी ठरली आहे. या दुर्घटनेत 8 जणांमध्ये वर्षाच्या या निष्पाप कोवळ्या युसुफ नामक मुलाच्या त्यांच्या आईच्या कुशीतच शेवटचा श्वास सोडला. हे अग्निशमक दलाच्या जवानाकडून जेव्हा एक एक मृतदेह बाहेर काढण्यात आले, त्या या कोवळ्या मुलाचं आईच्या कुशीतलं हे दृश्य पाहून खरं तर सारेच हळहळले. या अल्लाह ऐसी नौबत किसी के ऊपर नहीं आनी चाहिए अशी वाक्य नकळत उमटले आणि उपस्थितांच्या डोळ्यात अश्रूंनी दाटी केली आणि एकच हल्लकल्लोळ उडाला. या निमित्तानं माणुसकीचं प्रत्यंतर आलं.
सर्व सोलापूरकर धावले, मात्र नीतीपुढे सारं या ठिकाणी फिकं पडलं. काळ आग बनून एकत्र आल्याने कोणाचं काहीच चाललं नाही. उस्मान मंसुरी यांचा नातू, मुलगा, सून, अख्खं कुटुंबानं या अखेरचा श्वास या ठिकाणी घेतलेला आहे. या चिमुकला युसुफ या आगीतून वाचावा म्हणून बघा शेवटी आईचं प्रयत्न काय असते. पुन्हा एकदा या ठिकाणी तिचं मातृत्व तिनं सिद्ध केलेलं आहे. या चिमुकल्या युसुफ याचं आगीतून वाचावं म्हणून आपल्या आईनं या शिफाचे प्रयत्न व्यर्थ ठरले. अखेर त्यानं या आईच्या कुशीतच जीव सोडला. बचावासाठी बेडरूममध्ये गेलेल्या या अग्निशमक दलाच्या जवानांना आईच्या कुशीतलं बाळ पाहून गहिवरनं आलं. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं सोलापूर शहर सुन्न झालं. दिवसभर प्रत्येकांच्या तोंडी याची चर्चा होती, या चिमुकल्याची चर्चा होती. सर्वजण हळहळ व्यक्त करताना या ठिकाणी दिसून आलेला आहे. खरं तर हा व्हिडिओ करताना देखील दुःख अनावर होतो आहे. या कोवळ्या निष्पाप बाळाचं या ठिकाणी आईच्या कुशीत प्राण सोडणं हे खरं तर कशा पद्धतीने त्याचं जीव घेणं, या ठिकाणी जीव तो कशा पद्धतीने सोडलेला आहे हे कल्पना करत असताना खूप या ठिकाणी दुःख होताना दिसून येतो आहे. बघा, धावाधाव, हळहळ आणि आक्रोश या घटनेचं जे वृत्त आहे ते वाऱ्यासारखे संपूर्ण सोलापूर शहरभर पसरलं. अनेकांनी या घटनास्थळी धाव घेतलं. धावाधाव, हळहळ आणि आक्रोशानं या घटनास्थळी आणि शासकीय रुग्णालयात मृतदेह आणल्यानंतर हेच चित्र या ठिकाणी दिसून आलेलं आहे. परिसरातील अनेक जण मदतीला धावले. अनेकांच्या डोळ्यातून अश्रू आपोआप जात होते. खरं तर माणुसकी गहिवरले, पण हाती मृतदेहच लागले. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास लागलेल्या सेंट्रल इंडस्ट्री कारखान्यातील भीषण आगीच्या या घटनेत माणुसकी धावून आली. परिसरातील प्रत्येकाने आपापल्या परीनं मदत केली, पण नीतीपुढे कोणाचेही चालत नाही. या अग्निशमन दलानेही शर्थीचे प्रयत्न केले, त्यांच्या हाती केवळ मृतदेहच लागले. बघा, या अग्निशमक जवानानं कशा पद्धतीने एक एक मृतदेह काढत असताना या कोवळ्या निष्पाप बाळाचं, या चिमुकल्याचं त्याच्या आईनं त्याला वाचवण्यासाठी बेडरूममध्ये गेली, परंतु बेडरूममध्ये गेल्यानंतर तिचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना अपयश आलं आणि शेवटी आई ही आईच असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे वाक्य खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आहे. आईनं आपल्या बाळाला, आपल्या चिमुकल्याला, आपल्या कोवळ्या लेकराला या ठिकाणी कुशीत घेऊन या ठिकाणी प्राण आपल्या आईच्या कुशीत तो चिमुकला सोडलेला आहे. आई देखील मृत पावलेला आहे व आईच्या कुशीत या कोवळ्या फुलाचं देखील या ठिकाणी मृत झालेला आहे. अश्रू उरला नाही पारावर म्हणून माणुसकी धावली, पण व्यर्थ ठरलं. काळ कधी कोणासाठी थांबत नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी सिद्ध होतोय. खरं तर या हृदयद्रावक घटनेचं सारेच या ठिकाणी संपूर्ण सोलापूरकर गहिवरलेला आहे. अश्रूंना देखील या ठिकाणी पारा उरलेला नाही.
माणुसकी गहिवरली, पण हाती शेवटी मृतदेहच लागले. या कोवळ्या निष्पाप मुलाचं या ठिकाणी जीव अशा पद्धतीने त्याचं प्राण या ठिकाणी सोडलेला आहे आपल्या आईच्या कुशीत. हे खरं तर या ठिकाणी अत्यंत दुःखद बातमी आहे. त्या कोवळ्या मुलाला या संपूर्ण घटनेमध्ये जे काही मृत झालेले आहेत त्या संपूर्ण या ठिकाणी मृतदेहांना माझ्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून भावपूर्ण श्रद्धांजली मी या ठिकाणी व्यक्त करते. खरं तर ही अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. अशी वेळ पुन्हा एकदा देवाने कुणावरही आणू नये अशी मी या ठिकाणी देवाकडे मागणी करते व या ठिकाणी मयत झालेल्या सर्वांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहते.